मुंबईमधल्या गिरिजाघरांमध्येही गुडफ्रायडे पाळण्यात आला. मुंबईत विविध ठिकाणी विशेष प्रार्थना सभांचं आयोजनही करण्यात आलं.
शुभ शुक्रवारी हे नावच एकदा सांगितल्यानंतर शुभ असं म्हणजे गुड फ्रायडे असं आहे. पण हा जो दिवस आहे हा ख्रिस्ताच्या मृत्यूचा दिवस आहे. पण मृत्यू हा अंत नाही, पण त्यानंतर दिवस येत आहे. Because हा संपूर्ण दिवस 2 दिवसानंतर जो ईस्टर येणार आहे त्याला संदर्भामध्ये आहे. तर मृत्यू जरी शेवट असला तरी पुढे जे ईस्टर आहे किंवा पुनरुत्थान आहे त्याच्याकडे आपण ध्यान देणं महत्त्वाचं आहे. तर हे संपूर्ण आजचा दिवस आहे हा प्रार्थनेचा आहे, त्याग आणि प्रायश्चित्ताचा दिवस आहे. म्हणून ही क्रुसाची भक्ती केलेली आहे ती 14 स्थान आहेत. म्हणजे जे प्रामुख्याने ख्रिस्त शेवटच्या टप्प्यावर जे त्यांनी ख्रिस्ताने वेदना सहन केल्या त्या संपूर्ण त्या वेदनेचं एक प्रकारे इथे नाट्यरूपाने सादर केलेलं आहे. आणि त्यामध्ये लोकांना देखील त्यामध्ये भाग घ्यावा चालण्यामध्ये आणि थोडा त्रास सहन करून ना, तो संपूर्ण दिवस एक प्रायश्चित्ताचा असल्याकारणाने हा फास्टिंग आहे किंवा त्यागाचा दिवस आहे. म्हणून प्रार्थना मनन चिंतन करून ख्रिस्ताच्या मरणामध्ये किंवा दुःखामध्ये सहभागी होण्याचा हा प्रयत्न आहे.
चढवल्याचा देखावा सादर करण्यात आला.